जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं आपल्या या मराठी भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातील अशी देश जिथे रात्र होतच नाही आणि झाली तरी फक्त पन्नास मिनिटासाठी होते. तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एकला आहे अलास्का. अलास्का राज्य पहिले रशियाचा एक भाग होता, नंतर त्याला अमेरिकेने अठराशे चौसष्टमध्ये विकत घेतले. अलास्कामधील बऱ्याचशा भागात बर्फच आहे आणि अलास्कामध्ये पंधरा मे पासून तर पंधरा जुलैपर्यंत म्हणजेच दोन महिने तरी इथे रात्र होत नाही. इथे रात्री साडेबारा वाजता सूर्यास्त होतो तर लगेच दोन वाजता सूर्योदय होतो. तुम्हाला हे ऐकायला जरी बरं वाटत नसलं तरी तिथल्या लोकांना याची सवय लागली आहे. नंबर दोनला आहे जगातील एक प्रसिद्ध देश ज्याचं नाव आहे कॅनडा. इथे सुद्धा दिवस आणि रात्रीचं एक वेगळंच परिक्रम आपल्याला बघायला मिळतंय. कॅनडामधील सुद्धा बराचसा भाग हा बर्फाखाली लपलेला असतो, पण ह्या देशातील पश्चिमेकडील दक्षिण भागात उन्हाळ्यामध्ये पन्नास ते साठ दिवस सूर्य मावळत नाही. नंबर तीनला आहे फिनलँड. ह्या देशाला धबधब्याचा देशसुद्धा म्हटलं जातं. ह्या देशात सर्वात जास्त धबधबे आहेत, म्हणून या देशात पर्यटनासाठी खूप लोक जातात. खास करून उन्हाळ्यामध्ये फिनलँडमध्ये पर्यटकांची जास्त गर्दी पाहायला मिळते, कारण की उन्हाळ्यामध्ये तब्बल ऐंशी दिवस इथे रात्र होत नाही. नंबर चारला आहे आईसलँड. आईसलँड हा देश युरोपातील उत्तरी भागातील एक छोटासा देश आहे. ह्या देशात युरोपमधील दुसऱ्या देशापेक्षा सर्वात कमी लोकसंख्या आहे. आईसलँडमध्ये सुद्धा पंधरा मे पासून तर पंधरा जुलैपर्यंत सूर्य मावळत नाही. हे दृश्य बघायला जगभरातून दरवर्षी लाखो पर्यटक ह्या देशाला भेट देतात. नंबर पाचला आहे नॉर्वे देश. सुंदर देशाच्या यादीमध्ये ह्या देशाचे सुद्धा नाव घेतलं जात आहे. ह्या देशाला मध्यरात्रीचा देश सुद्धा म्हटलं जात आहे, कारण की इथे मे पासून ऑगस्ट महिन्यापर्यंत म्हणजेच नव्वद दिवस इथे रात्र होत नाही. येथील वातावरण नव्वद दिवस जसं आपल्याकडे संध्याकाळच्या वेळेस जसं वातावरण असतंय तसंच इथे नव्वद दिवस ना रात्र ना दिवस असं वातावरण असतंय. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये.